नमस्कार मंडळी, आज मी बनवलाय CrispyDosa आणि हॉटेल स्टाईल पिवळी बटाट्याची भाजी, कमी मसाल्यात आणि फुल फ्लेवर. तर डोसा बनवण्याची खरी मजा सुरू होते इथून. या ठिकाणी मी घेतले जवळजवळ चार वाटी तांदूळ. घरचा डोसा हा हॉटेलपेक्षा नेहमीच वेगळा लागतो. त्याचं रहस्य काय, तर ही उडीद डाळ आणि तांदळाची जोडी, जी मी आधीच भिजत घालतीये. आता आपण सुरू करूया परफेक्ट डोसा जर्नी. डोसा बनवायचा असेल तर आपल्याला पीठ त्याचा आधीच आदल्या दिवशी बनवून घ्यावं लागतं. त्यामुळे मी इथे चार वाटी तांदूळ घेतलेत. तांदूळ आधी स्वच्छ पाखडून घेतले, त्यामध्ये काही खडे वगैरे आहेत का ते चेक केलेत आणि व्यवस्थित स्वच्छ करून मग तिथे चार वाटी तांदूळ घेतले. त्यानंतर मी इथे जवळजवळ दोन वाटी एवढे उडीद डाळ घेतली आहे, म्हणजे जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्धी उडीद डाळ घेतली आहे. आणि आता या ठिकाणी मी थोडेसे मूग डाळसुद्धा या ठिकाणी ॲड केली आहे. तर मूग डाळ, उडीद डाळ हे सगळे पौष्टिक पदार्थ आहे आपल्या शरीरासाठी, त्यामुळे मी हे सगळे व्यवस्थित धुवून घेतलेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन हे मी भिजत ठेवलेत ओव्हरनाईट. तर आपण जे तांदूळ घेतले होते ते सुद्धा मी व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजत ठेवलेत रात्रभर. आणि हे जे मी मूग डाळ आणि उडीद डाळ आहे ती सुद्धा स्वच्छ एकदम पाण्याने धुवून घेतली आहे आणि ओव्हरनाईट मी ती भिजायला ठेवली आहे. आता हे दोन्हीसुद्धा मी वेगवेगळ्या भांड्यात भिजायला ठेवले, पण तुम्ही एकत्रसुद्धा भिजायला ठेवू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे ॲड करू शकता, एक चमचा किंवा दीड चमचा असे, कारण की मेथीदाणे जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा ते फर्मेंट व्हायला चांगले असतात जेव्हा आपण त्याचं आंबवण करतो तेव्हा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तांदूळ थोडेसे फुलून आलेत आणि त्यानंतर मी ते बारीक करून घेतलेत मिक्सरमध्ये व्यवस्थित पाणी टाकून. तर तुम्ही थिकनेसवरून बघू शकता की काय प्रमाण तुम्हाला हवं आहे थिकनेसचं आणि कशा प्रकारे तुम्हाला बारीक करून घ्यायचेत. एकदम बारीक करून घ्यायचेत की थोडेसे घट्ट ठेवायचेत, कारण वडे बनवायचे असेल किंवा तुम्हाला इडली बनवायची असेल तर पीठ थोडंसं घट्ट लागतं. तर मी या ठिकाणी थोडंसं घट्ट पीठ ठेवलं आहे आणि बारीक करून घेतलं त्याप्रमाणे. आता या ठिकाणी तुम्ही जेव्हा मेथीचे दाणे ॲड करता तेव्हा तुम्ही ते मिक्सरमध्ये एकसाथच बारीक करता. तर बारीक केल्यानंतर आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी भेटते त्याची. हे अशा पद्धतीचं पीठ तयार होतं आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा याच्यामध्ये मेथीदाणेसुद्धा ॲड असतात त्यामुळे आपण जेव्हा ते झाकून ठेवतो पीठ तेव्हा त्याचं व्यवस्थित आंबवण होतं आणि ते फर्मेंट व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता हे आपला फायनल रिझल्ट आहे. तर मी हा दुसऱ्या दिवशी जेव्हा मी चार ते पाच तास पीठ ते भिजवत भिजवत ठेवलं बारीक करून, त्याच्यानंतर ही आपल्याला अशी कन्सिस्टन्सी भेटली आहे. थोडीशी जाडच ठेवली आहे मी. आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण की मला डोसा बनवायचा आहे. तर मी हे बॅटर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते थोडंसं आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करते, जेणेकरून डोशासाठी आपल्याला पातळ थोडंसं बॅटर तयार करावं लागतं. वेरॅज तुम्ही इडलीसाठी किंवा वड्यांसाठी थोडंसं घट्ट ठेवू शकता, पण मी इथे डोशांसाठी थोडंसं पातळ करून घेतलं आणि त्याच्यामध्ये नंतर मीठ ॲड केलं आहे. आता इथे मी व्यवस्थित डोसा तयार करते. तर तुम्ही पाहू शकता इथे किती छान आणि क्रिस्पी डोसा बनवला आहे मी. मला डोसा बनवायचा एवढा अनुभव नाही आहे, त्यामुळे डोसा थोडासा इथे तुटला आहे, म्हणजे एवढा परफेक्ट शेप त्याला आलेला नाही आहे, पण तरी पण खाण्यासाठी तो एकदम क्रिस्पी झाला एवढी तर मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. त्यानंतर मी याच्यावर थोडंसं बटर ॲड केलं आणि सर्वीकडे ते बटर असं मिक्स करून घेतलं आहे. जेव्हा पण आपण डोसा बनवायला ठेवतो तेव्हा तव्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्याच्यानंतरच ते बॅटर डोसा बॅटरने डोसा तयार करायचा. त्यामुळे तो डोसा क्रिस्पी होतो आणि खायलासुद्धा खूप चवदार लागतो. आणि तवा जास्त तापल्यामुळे तो डोसा फाटायची शक्यता पण कमी होते जेव्हा आपण त्याच्यावर पाणी टाकतो. तर आता तुम्ही पाहू शकता की किती सुंदर पद्धतीने मी डोसा दोन्ही बाजूने मस्त असा गरम करून घेतला आहे. आणि आता तो डोसा मी एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेते. आता या ठिकाणी मी चटणी बनवते. चटणीसाठी मी खोबरं बारीक केलं आहे. व्यवस्थित खोबरं बारीक करून सुरीने कापून त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या आणि कोथिंबीर ॲड केली आहे. आणि आता आपल्याला ते मिक्सरला बारीक त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलं आहे. चटणी बनवण्याची Recipe खूप सोपी आहे, ती पाच मिनटातसुद्धा बनवू शकतो आपण. तर ह्या ठिकाणी मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला चटणीची कशी कन्सिस्टन्सी पाहिजे, जाड किंवा पातळ, तुम्हाला खायला कशी आवडते त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आणि आता या ठिकाणी मी चार पाच वेळा मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून चटणीची पेस्ट बनवून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे चटणीची पेस्ट तयार केली आहे. कोथिंबीरमुळे चटणीला मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. आता आपल्याला चटणीला थोडासा तडका द्यायचा आहे, तर मी या ठिकाणी थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त असा मोहरीचा तडका दिला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता ॲड केला आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर ॲड केली आहे. आता हे तिन्हींचा मिश्रण घेऊन आपण याला तडका देणार आहे आणि मस्तपैकी तो तडका आपण जी पेस्ट तयार केलेली त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर आणि मस्त चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्या चटणीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तर मी ते सुद्धा ॲड केलं आणि ही आपली चटणी पाच मिनिटात रेडी झालेली आहे. आता या ठिकाणी मी बटाट्याची पिवळी भाजी जशी हॉटेलमध्ये तयार करतात तशी मी बनवून घेतली आहे. तर त्यासाठी मी कांदा परतवायला ठेवला आहे. या ठिकाणी मी लसूण, कढीपत्ता, थोड्याशा मिरच्या आणि कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर आता मी कांदा परतायला ठेवला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही मिरच्या ॲड केल्यात. त्यानंतर मी कढीपत्ता ॲड केला आहे आणि कापलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे मसाल्यांचा वापर करायचा आहे इथे. तर मी या ठिकाणी व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि मस्त तडका देऊन त्याला नंतर मी हळद टाकली आहे आणि थोडासा मसाला टाकला आहे. मसाला खूप जास्तही नाही टाकायचा, आपल्याला थोडासा मसाला टाकायचा आहे चव येण्यापुरती. तर असं मिश्रण मिक्स करून मी व्यवस्थित मग आपण उकडलेले जे बटाटे आहेत आपले ते मी मस्त याच्यामध्ये ॲड करून घेते आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं आहे. आता जे मी बटाटे उकडलेले घेतलेले ते मी बारीक केलेत आधीच आणि आता ते खूपच जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे मोठे ठेवायचे, थोडेसे बारीक करायचे. आता या मिश्रणामध्ये मी पूर्ण मिक्स करून घेते आणि ही आपली पिवळ्या बटाट्याची भाजी जी आपण हॉटेलमध्ये डोशासोबत खातो MasalaDosa म्हणून, ती आपली रेडी झालेली आहे. थोडंसं गार्निश करण्यासाठी मी त्याच्यावर कोथिंबीर ॲड केली आहे आणि आता ही आपली रेडी झालेली आहे. आता या ठिकाणी मी डोसा बनवते. तर बॅटरची कन्सिस्टन्सी मी एवढी पातळ ठेवली आहे कारण डोशासाठी बॅटर नेहमी पातळ लागतं. तर तुम्ही बॅटरमध्ये पण मीठ टाकायला चवीनुसार विसरू नका. तर इथे मी डोशाचं जे भांडं आहे ते थोडंसं थंड करून घेतले आणि आता त्यावर बॅटर टाकून हा डोसा असा मी तयार करते व्यवस्थित. तर असा तयार झाला आहे आपला गरमागरम CrispyDosa आणि झकास पिवळी भाजी, घरचा स्वाद आणि हॉटेल स्टाईल मजा. हा डोसा बनवणं खूप सोपं आहे, ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला ते. घरच्या हातचा डोसा हा नेहमीच खास असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.